नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस आणि आशा कार्यकर्ता तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. डिसेंबरचे मानधन, डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता याचे वाटप सुरू झालेले आहे. असा जी आर आलेला आहे, निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि तसा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. सर्व माहिती आपण जाणून घेऊया. शासन निर्णय तुम्हाला दाखवून देणार. त्याचबरोबर दैनिक भास्कर या हिंदी वृत्तपत्रात जे बातमी आलेली आहे, जे की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या संबंधीची आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवून देतो. आणि जो जी आर आहे तो सुद्धा तुम्हाला वाचून दाखवणार. आणि जी आर सत्तावीस डिसेंबरलाच आलेला आहे आणि आज तुम्हाला मी सांगणार आहे नेमकं काय त्या जी आरमध्ये लिहिलं, पूर्ण माहिती आपण जाणून घेऊया. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना सांगू इच्छितो की अदिती तटकरे ह्या महिला व बाल विकास मंत्री झालेले आहेत, बाल कल्याण मंत्री विभागाच्या ते मंत्री झालेले आहेत आणि त्यांनी पदभार सांभाळलेला आहे. आणि पदभार सांभाळताच त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींचे तसेच जे अंगणवाडी कर्मचारी आहेत, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, पर्यवेक्षिका मॅडम यांचे सर्वांचे आम्ही कामे आता तातडीने करणार आहोत. त्याबद्दलचे त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं. आणि त्याचनंतर लागोपाठ त्यांनी आता दोन तीन जे निर्णय आहेत ते दिलेले आहेत आणि त्या त्यावर अंमलबजावणीसुद्धा करण्यात आलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा त्यांनी मांडलेला आहे, एका मुलाखतीदरम्यान त्यांनी सांगितलं होतं की आम्ही जे लाडक्या बहिणींसाठी जे आहे ते चौदाशे कोटी रुपये आम्ही उपलब्ध करून दिलेला आहे निधी. त्याचबरोबर अंगणवाडी पर्यवेक्षिका म्हणजेच की मुं अंगणवाडीच्या मुख्य सेविका या पदाची भरतीसुद्धा आता लवकरच करण्यात येणार आहे. यासंबंधीचं त्यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की मुख्य सेविका पदांची भरतीसुद्धा आता करण्यात येणार आहे लवकरात लवकर. त्याचबरोबर आता जे मानधन आहे, जे की प्रोत्साहन भत्ता राहिलेला होता अंगणवाडी सेविकांनी जे लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म भरलेले होते त्यामागे त्यांनी सरकारने त्यांनी त्यांना पन्नास रुपयेप्रमाणे प्रति फॉर्मप्रमाणे पैसे देण्याचे कबूल केले होते, परंतु अद्यापही त्यांना ते पैसे मिळालेले नाही आहेत, तो प्रोत्साहन भत्ता मिळालेला नाही आहे. परंतु जे अदितीताई तटकरे यांनी सांगितलेलं आहे की प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांना मिळणार आहे लवकरच. त्यांना जे पन्नास रुपयाप्रमाणे प्रोत्साहन देण्याचे आम्ही कबूल केले होते ते सुद्धा त्यांना आता लवकरच आम्ही नवीन वर्षात देणार आहोत. म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये या सर्व जे तुमचे राहिलेले पैसे आहेत ते तुम्हाला मिळून जाणार आहेत. तसेच पदभरती, नव्याने पदभरतीसुद्धा होणार आहे. आणि आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की ग्रॅज्युटी संबंधीचे जे आक्रमक झालेले आहेत संघटना, जे की कर्मचारी संघटना आहेत, अंगणवाडी कर्मचारी कर्मचारी संघटना ठिकठिकाणी आक्रमक झालेले आहेत की त्यांनी त्यांचे जे पेन्शन आहे, त्याचबरोबर त्यांना पी एफ वगैरे, त्यानंतर प्रोत्साहन भत्ता, त्याचबरोबर त्यांची ग्रॅज्युटी यासंबंधीचे जे विषय आहेत ते आता लवकरात लवकर सरकारपर्यंत पोहोचवावे यासाठी ते आक्रमक होऊन आंदोलनसुद्धा करत आहेत. आणि त्यासाठी जे येणाऱ्या या नवीन वर्षामध्ये आता या सर्व विषयांवर आता मार्ग निघणार आहे सरकारकडून आणि तुम्हाला होऊ शकते ग्रॅज्युएटीसुद्धा मिळणे सुरू होणार आहे. कारण की कर्नाटक राज्यात ग्रॅज्युएटी देणे सुरू आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, तसेच गुजरात राज्यातसुद्धा सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना पण मद मदतनीस असो की सेविकाताई असो किंवा मग मुख्य सेविकाताई असो, यांना सर्वांना ग्रॅज्युएटी देणे चालू आहे. फक्त महाराष्ट्रामध्ये नाही आहे, तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा तर ती चालू करण्यात यावी असं सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं म्हणणं आहे. आणि तीव्र आंदोलनसुद्धा आता करणार आहे. मागचा व्हिडिओ मी टाकला होता तुम्हाला की वर्ध्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यासाठी तीन तारखेपासून त्यांना तीन तारखेचं अल्टिमेटम दिलेलं आहे. सावित्रीबाई फुले यांचे मुखवटे घालून आता हे आंदोलन करणार आहे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. तर तीव्र आंदोलन होणार आहे. तर या यामध्ये सरकार काहीतरी आता उपाययोजना करतील आणि निर्णय घेणार, म्हणजेच तुम्हाला ग्रॅज्युएटीचा रास्तासुद्धा आता मोकळा झालेला आहे. ग्रॅज्युएटीसुद्धा तुम्हाला मिळू शकते येणाऱ्या दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये. तर आता सर्वात आधी आपण जाणून घेऊया की डिसेंबरचे मानधनचा जो जी आर आहे ते बघू. सर्वात आधी ते न्यूज मी तुम्हाला दाखवून देतो, जे की दैनिक भास्कर या हिंदी वृत्तपत्रात आलेली आहे, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठीची. तर पहा, हे हेच ती न्यूज आहे ज्यामध्ये लिहिलेलं आहे की अंगणवाडी सेविकाओं को जल्द मिलेगा मानधन, एक सौ तिरसठ करोड रुपये मंजूर. तर हा जी आर आलेला आहे सत्तावीस तारखेला आणि हा अठ्ठावीस तारखेचा पेपर आहे. यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की अंगणवाडी सेविकांना एकशे त्रेचाळीस एकशे त्रेसष्ट करोड रुपयाची मंजुरी मिळालेली आहे, त्यांचं मानधन मिळणार आहे. तर पहा, थोडक्यात वाचून घेऊया. राज्य सरकार ने अंगणवाड़ी सेविकाओं के मानधन और प्रोत्साहन भत्ता के लिए एक सौ तिरसठ करोड़ त्रेचालीस लाख रुपए मंजूर किए गए हैं. राज्य की महिला एवं बाल विकास विभाग ने इस संबंध में शासनादेश जारी किया है. तर तुम्ही बघू शकता यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की शासनाने जा शासनादेश जारी केलेला आहे. एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, मंजूर झालेला आहे. तर चला आता तो जी आर मी तुम्हाला दा दाखवून देतो. तर तुम्ही बघू शकता हाच तो जी आर आहे. आता मी तुम्हाला झूम करून दाखवतो यामध्ये काय लिहिलेलं आहे, नेमकं कोणता शासन निर्णय दिलेला आहे. तर पहा, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेल्या निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग, तर शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे. त्याचबरोबर इथं तुम्ही बघू शकता खाली दिनांक आहे सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस, सत्तावीस डिसेंबरचा हा निर्णय आलेला आहे. तर आता बघूया आपण यामध्ये काय लिहिलेलं आहे, शासन निर्णय काय आहे ते. तर पहा, शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागीय अनुमती देण्याचा निर्णय घेतलेला घेण्यात आलेला आहे.
नंबर दोन, सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एकमधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपधिष्ठानमध्ये रकाना क्रमांक तीनमध्ये नमूद विद्यमान तरतुदीतून तरतुदीमधून रकाना क्रमांक चारमध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये एकशे त्रेसष्ट कोटी त्रेचाळीस लाख एवढा निधी वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे डिसेंबर महिन्यातला दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविका ताई आणि मदतनीस ताई यांच्या वाटपासाठी निधी मंजूर करून त्यांना वाटपासाठी अदा करण्याची जी बाब आहे ते सरकारने दिलेली सांगितलेली आहे आणि ते लवकरच आता तुमच्या खात्यामध्ये वितरित केल्या जाणार आहेत. म्हणजे हा महिन्याचा जो पगार आहे हा तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. आदिती तटकरे यांनी सांगितले होते की आम्ही सर्व समस्या जे आहेत लाडक्या बहिणींचे किंवा मग ज्या ज्या काही माता भगिनी आहेत त्या भगिनींचे सर्वांचे आम्ही समस्या दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता येणाऱ्या हे बघा, जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस ताई यांचासुद्धा जो निधी आहे तो सरकारने मंत्रिमंडळात जो विस्तार झाला त्यावेळेस त्यांनी निधी अलग जो प्रस्ताव झालेला त्यामध्ये अलग काढलेला होता. त्यामधून आता दर महिन्याला तुमचं जे पेमेंट आहे दर महिन्याला वेळेवर होणार आहे, कारण की आता तुमचा निधीसुद्धा अलग काढण्यात आलेला आहे. चौदाशे कोटी रुपये लाडक्या बहिणींचे काढण्यात आलेले होते, तसेच निधी मंजूर करण्यात आला होता. तसेच अंगणवाडी सेविकांचे सुद्धा दोनशे नव्वद कोटी रुपये निधी मंजूर कर झालेला आहे. म्हणून तुमचे आता पेमेंट वेळेवर होणार आहे, लवकरात लवकर दर महिन्याला होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.